श्रीरामपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरामधून पुष्पलताताई हरदास यांनी उमेदवारी अर्ज भरला. विजय आपलाच असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. श्रीरामपूर नगरपालिका प्रभाग क्रमांक पंधरामध्ये भाजपच्या अधिकृत उमेदवार पुष्पलताताई हरदास यांनी उमेदवार अर्ज भरलाय. मी विविध विकास कामे करणार आहे. प्रभाग क्रमांकमध्ये नागरिकांच्या विविध समस्या आहे. या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी उमेदवारी अर्ज भरला असून महिला म्हणून जे काय महिलांचे प्रश्न असेल ते मी मार्गी लावणार असल्याचा विश्वास पुष्पलताताई हरदास यांनी व्यक्त केला आहे.
भाग क्रमांक पंधरा म्हणजे मोरगे वस्ती या ठिकाणी माझी अ, आज अ, मी अर्ज दाखल केलेला आहे आणि मी माझ्या एवढं एक सांगू इच्छिते की माझ्या ज्या महिला आहे भागातल्या, त्यांच्या खूप अडचणी आहे की जेणेकरून अ, मोरगे वस्ती परिसरात खूप चोरचपाट्या होत आहेत, तर त्या ठिकाणी सी सी कॅमेरे वगैरे बसवण्यात अ, आधी केलेले कामं आता पण करणार आहे. बचत गटांसाठी मी कामं करणार आहे. अ, ज्या काही अ, एकल महिला आहे त्या महिलांसाठी देखील मी कामं करणार आहे. जे युवा जे आहेत, जे बेरोजगार झालेले आहे, अशा लोकांसाठी मी सर्वांसाठी मी काम करणार आहेत. ते शंभर टक्के गुलाल हा भारतीय जनता पार्टी यांनाच मिळणार. जय श्रीराम.